हॅलो एव्हरीवन, आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आपण एक महत्त्वाच्या टॉपिकबद्दल आज बोलणार आहोत, that is why T C S is doing layoff. We all know T C S is thirty one billion dollars company. In this company almost six lakh engineers are working. सहा लाख इंजिनियर्स जिथं काम करतात, थर्टी टू बिलियन डॉलर्सची जी कंपनी आहे ती ले ऑफ का करत आहे, ह्याची प्रामुख्याने कोणती कारणे आहेत आणि आपल्याला त्याच्यासाठी काय चेंजेस करावे लागतील being an engineer, so that this kind of layoff suppose happening, then how we can overcome from this. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलमध्ये मी तुम्हाला इंजिनिअरिंग रिलेटेड अपडेट, अभ्यास कसा करायचा किंवा फोकस मेंटेन कसं करायचं आणि इंजिनिअरिंगमधल्या नवीन ट्रेंड्सची माहिती देत असते. मी कस्तुरी सुदाम पाटील एका एम एन सीमध्ये काम करत आहे मागच्या अडीच वर्षांपासून, तर माझा इंडस्ट्री एक्सपिरियन्ससुद्धा तुम्हाला नक्की युजफुल होईल. Without doing further delay, let's get started to the video. Why this layoff is happening? There are mainly three reasons. First one, shutdown happening in all over globe. जगामध्ये जे शटडाऊन होत आहे त्याचा एक महत्त्वाचं कारण म्हणजे हा ले ऑफ आहे. काय होतं, ज्यावेळेला एखादी कंपनी एखाद्या टेक्नॉलॉजीवर काम करत असते त्यावेळेला तुम्ही स्वतःला ओनरच्या जागेवर ठेवून बघा. प्रत्येक ओनरची अशी इच्छा असते की कमीत कमी पैशांमध्ये त्यांचं जास्तीत जास्त काम झालं पाहिजे. प्रत्येक कंपनी असाच विचार करत असते की पैसे सेव्ह व्हावे. टी सी एसमध्ये सुद्धा हाच प्रकार होत आहे. एम्प्लॉईंच्यावर जास्त पैसे खर्च करण्याबद्दल ते अलाव नाही आहेत करत. ह्याचं रिझन असं की ऑटोमेशन आणि ए आय आल्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या डिफिकल्ट होत्या किंवा चार लोकांचं काम ए आय दोन तासात करत असेल तर ह्या गोष्टी डेफिनेटली अफेक्ट होतात. दुसरं इम्पॉर्टंट कारण ह्या पहिल्याच कारणाशी कनेक्टेड आहे, ते म्हणजे ए आय आणि ऑटोमेशन. ए I ऑटोमेशनमुळं इतक्या जास्त चेंजेस आणि इतक्या जास्त गोष्टी फास्ट व्हायला लागल्या. पूर्वी कोड लिहायला लागायचा आपल्याला विचार करून, आता तुम्ही प्रॉपर प्रॉम्प्ट त्याच्यामध्ये घातला, चॅट जी पी टी किंवा कुठल्या ए आय टूला प्रॉपर इन्स्ट्रक्शन दिला तर डिटेल रेडीमेड कोड तुम्हाला अवेलेबल मिळतो. तर अशा सगळ्या गोष्टी होत आहेत आणि त्यात त्यामुळं असे हे ले ऑफ होत आहेत. तिसरी इम्पॉर्टंट गोष्ट, जे एम्प्लॉई स्वतःला स्किल डेव्हलपमेंट करत नाहीत त्या एम्प्लॉईंना हा गोष्ट जास्त फेस करायला लागत आहेत. आता दुसरी ह्या व्हिडिओचा दुसरा टप्पा ज्याच्यामध्ये मी एक्सप्लेन करणार आहे की कुठल्या लोकांना याचा जास्त अफेक्ट झालेत. पहिली गोष्ट म्हणजे जी लोकं थर्टी टू फोर्टी एजमध्ये आहेत किंवा मिड लेवलचे जॉब कर आहेत करत आहेत किंवा हायर लेवलच्या पोझिशनवर जॉब करत आहेत, जे टी सी एसमध्ये approximately ten years fifteen years experienced आहेत आणि त्यांनी स्वतःचे स्किल डेव्हलपमेंट केले नाहीत, कंपनीला त्याचे आता म्हणजे त्यांचे पे स्केल पण खूप जास्त हाय असतात. ज्या वेळेला तुम्ही मिड लेवलला किंवा सिनियर लेवलला पोहोचता त्यावेळेला तुमचे पॅकेजेस पण तेवढ्या पद्धतीनं वाढलेले असतात आणि कंपनीला असं वाटलं की एवढ्या पॅकेजमध्ये ऑलरेडी दुसरे नवीन कॅन्डिडेट चार लोक काम करू शकतात, तर definitely they will do lay off that particular person and they will take those new four candidates. आता जे बीटेक झालेले नवीन मुलं आहेत, जस्ट बीटेक पास आउट, ती लोकं जर tier three tier two इन्स्टिट्यूटमधून असतील तर ती लोकं दहा पंधरा हजार रुपयेवर सुद्धा काम करायची तयारीवर असतात. मग कंपनी काय करत असते, जे मिड लेवल किंवा सिनियर लोकां लेवलची जी लोकं आहेत आणि कंपनीला वाटतं की we are putting much money on them but output or business is not coming in that particular manner, then they will do layoff and they will take new people, those new brains you can say, which is ready to hard doing hard work, giving a lot of time to the company likewise. So हे जास्त लोक अफेक्ट होतात जे मिड किंवा सिनियर लेवलला आहेत. आता आपण being an engineer we should not go in that particular layoff zone. What should we do? हा व्हिडिओचा तिसरा टप्पा म्हणावा लागेल. ह्याच्यामध्ये एकच महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्ही स्वतःला टेक्नॉलॉजीबद्दल सतत अपडेट ठेवलं पाहिजे. इंजिनिअरिंग झाल्यानंतर डिग्री मिळाली म्हणून शांत न बसता दर दोन तीन वर्षामध्ये मार्केटमध्ये खूप सारे चेंजेस होत असतात. प्रत्येक चेंजनुसार आपण स्वतःमध्ये स्किल डेव्हलपमेंट केलं गेलं पाहिजे. एक ॲडिशनल स्किल दुसऱ्या तुमच्या कलिगपेक्षा जास्त तुम्हाला आलं पाहिजे, so that you are in safe zone. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, always I will prefer you you should have backup plan. एक जॉब गेला तर आपल्या वर्षा इतक्या वर्षांचा एक्सपिरियन्स, त्याच्यावर तुम्ही स्वतःचं स्टार्टअप तरी सुरू करा किंवा त्या एक्सपिरियन्सवर तुम्ही स्वतः दुसऱ्या कंपन्यांमध्ये अप्रोच करू शकता. टी सी एस पण जे मिड लेवल किंवा सिनियर लेवल पोझिशनमध्ये जी लोकं आहेत, ज्यांचे जॉब गेले आहेत, त्या लोकांनासुद्धा टी सी एस एक प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करते जिथं ते लोक दुसऱ्या जॉबसाठी अप्रोच करतील किंवा दुसरे जॉब त्यांना मिळतील. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुमच्यासाठी ही हेल्पफुल पण असेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये एक नवीन टॉपिक घेऊन नवीन विषयावर, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त इन्फॉर्मेशन मिळेल. Thank you so much.